नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक 26 एप्रिलच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. आजरा साखर कारखाना संचालकांनी घेतली शरद पवार यांची भेट. कारखाना उपपदार्थ निर्मितीबाबत केली चर्चा. नांगरतास येथील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमधील चर्चेत मार्ग काढण्याची दिली पवारांनी ग्वाही. कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयाची क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया संस्थेकडून पाहणी. 100 दिवसांच्या सुधारणा मोहिमेतील उत्कृष्ट कामगिरीची दखल. राज्य शासनाला सादर होणार अंतिम मूल्यमापन अहवाल. मुंबई हायकोर्टानं आजरा अंजुमन शिक्षण संस्थेला दिला दणका. अंजुमनच्या कामकाजाला स्थगिती. तक्रारदार इनुस माणगावकर यांनी प्रशासनाला दिले निवेदन. नागणवाडीत झाड कोसळून कारचं मोठं नुकसान. बेळगाव वेंगुर्ला रोडवर वाहतूक ठप्प. गाड्यांच्या रांगा. मका, ऊस आणि नाचणी पिकांचं वादळी वाऱ्यानं नुकसान. शिवाजी विद्यापीठात जलव्यवस्थापनावर संवाद आणि कृती कार्यक्रम. संशोधक, शिक्षक आणि विद्यार्थी जलसंपदेसाठी मदत करणार. सिंचन क्षेत्र 100% करण्यासाठी पाटबंधारे विभागाची तयारी. UPSC crack केलेल्या बिरदेव डोणे यांचा सत्कार. श्री रवळनाथ हाऊसिंग फायनान्सतर्फे पुढाकार. मेंढपाळ समाजातील एका युवकाचा या निमित्तानं झाला सन्मान. उमगाम न्हावेली ग्रामपंचायतीत मनमानी कारभारावर ग्रामस्थांचा संताप. डाटा ऑपरेटरच्या निलंबनाची मागणी. प्रशासनाकडे निवेदन सादर. कारवाई न झाल्यास बोंब मारो आंदोलनाचा इशारा. क्रिएटिव्ह स्कूलमध्ये रात्री स्कूलमध्ये अनोखा अनुभव. बालपणात स्वावलंबनाचे धडे देणारा आगळा वेगळा उपक्रम. चिमुकल्यांनी खेळ गाण्यात मनमुराद आनंद लुटला. विद्याप्रसारक मंडळाच्या शिबिराला चित्रित उत्साही सुरुवात. आमदार सुनील शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. स्पर्धात्मक युगात अशा शिबिरांची गरज असल्याचं आमदार शिंदे यांचं प्रतिपादन. देशाचं संविधान हे सर्वश्रेष्ठ, डॉक्टर SN Patil. Halkarni येथील यशवंतराव चव्हाण महाविद्यालयात संविधान अमृत महोत्सव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य सर्वांसाठी प्रेरणास्थान. शिवराज महाविद्यालयात BBA भाग 3च्या विद्यार्थ्यांचा शुभेच्छा समारंभ संपन्न. करिअरसाठी अद्ययावत शिक्षण आणि आरोग्य जपणं आवश्यक, डॉक्टर नरेंद्र पाटील. महिलांची यशस्वी वाटचाल नव्या पिढीसाठी प्रेरणादायी, प्राध्यापक किसनराव कुराडे. स्पर्धेच्या युगात विविध कौशल्य आत्मसात करा, गोपाळराव पाटील. हलकर्णी येथील यशवंतराव चव्हाण महाविद्यालयात MSc विद्यार्थ्यांचा सदिच्छा समारंभ. विद्यार्थ्यांनी उच्च ध्येय ठेवून समाजासाठी कार्यरत राहण्याचं आवाहन. किनीकरियात प्रयोगशील शेतकरी संजय कुटरे यांची सेंद्रिय शेतीत यशस्वी वाटचाल. ऊस पिकाला फाटा देत मूग, उडीद, तीळ, स्वीटकॉर्न आणि पालेभाज्यांचं उत्पादन. कृषी विभागाकडून भेट देऊन कौतुक.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.